Good morning, Shri Swami Samarth. आणि आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. आम्ही चेकआउट केलेलं सुद्धा आहे हॉटेलमधून. आता आम्ही अक्कलकोटला जायला निघतोय. बघू इथून आम्हाला आता ऑटो तर भेटलेली आहे, पण बघू बस भेटते कितीची भेटते.
गुड मॉर्निंग. तर आम्ही चाललेलो आहोत आता अक्कलकोटला आणि आता बसमध्ये बसलेलो आहोत. पोचल्यावर भेटूया आपण.
तर आम्ही आता बसमधून उतरलो आणि लगेचच इथे खंडोबाचं मंदिर आहे, तिथे दर्शनासाठी आलो. कारण जेव्हा स्वामी समर्थ पहिल्यांदा आले होते ना अक्कलकोटला, तेव्हा ते इथेच आले होते.
ब्रह्मानन्दं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वन्द्वातीतं.
फोटो जरी काढला.
चोळप्पा महाराजांचं घर का मठात जायचं?
मठ मठ.
हेच ना?
आता आमचं इथे दर्शन झालेलं आहे.
जवळच आहे, चल.
हा.
जवळच आहे.
पहिले आमचं खंडोबा मंदिरात दर्शन झालेलं आहे आणि जिथे स्वामी समर्थ पहिल्यांदा आले होते. आता आम्ही पुढे निघतोय.
आतमध्ये.
आम्ही आता निघालोय चोळप्पा महाराजांच्या मठात आणि ते बघून असं वाटत नाही की इथे मंदिर असेल म्हणून, वस्ती आहे असंच वाटते.
कुठे चोळप्पा मंदिर ना?
ते बघा समोर दिसतंय मठ, तिकडे तिकडे आपल्याला जायचं आहे. आणि आता आम्ही इथे मठामध्ये पोहोचलेलो आहोत आणि भव्य असा हा प्रवेशद्वार आहे, त्यातून आपण मध्ये एंट्री करूया.
अक्कलकोटी तो जग जेठी प्राण ज्योत पेटती, निराकार ओंकार अमृताची धारती, टाळ मृदुंग वीणा वाजे योगी यांची आरती, चैतन्याच्या गाभाऱ्यात भक्त जन डोलती, अनादि अनंता चंद्र सूर्य तेजा, ब्रह्मा विष्णू महेश तुरावळी.
आणि आता आम्ही निघालेलो आहोत बाळप्पा महाराजांच्या मठात. आता आम्ही मॅप बघून बघूनच शोधतोय. इथे बोर्डसुद्धा लावलेला आहे आणि इथली घरं पण कशी जुन्या काळातली तशीच आहेत अजून, पण छान वाटते असं बघायला. आणि हे सगळं ना जवळजवळच आहे, जास्त लांब नाही.
घरं ना कशी.
आम्ही पोहोचलेलो आहोत बाळप्पा मठात. आता मध्ये एंटर करतो. आणि आज कसं आपल्या अयोध्यामध्ये रामाची प्राणप्रतिष्ठा सुद्धा होणार आहे, सो त्याचीच पूजा चालू आहे आणि त्याचाच आवाज सुद्धा येतोय.
ही स्वामींची पावले.
स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदंबर. स्वामी माझे दत्त दिगंबर, गुरु माऊली स्वामी अवदंबर. स्वामी माझे दत्त दिगंबर.
कुठे? पण तिथे जाऊन देतात का आतमध्ये?
राम मंदिर आहे तिकडे.
नाही, तिथे आतमध्ये नाही जाऊन देत ना. ही पावलं आहेत स्वामी समर्थांचे. आपल्याला समजण्यासाठी त्यांनी असं ब्रॅकेट करून ठेवलेलं आहे.
तिकडे.
थांब ना एक मिनिट.
हम्म?
इथून जाऊया ना. हा रे, बॅगा घे ना.
इथे उलट मस्त मस्त होत आहे.
फोटो.
ಸುಮ್ ಹೋತಾರ ದೇವ್ರಿಗವ್ರು, ಹೈದ್ರಿಗೆ ಹೋತಾರ ನಮ್ಮ ಮಂದಿ.
स्वामीनाथा नमो नमः.
तू वरदाता तू दिनत्राता भाग्य विधाता श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तू अवधूता सतजननाथा शल्य विघाता श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ.
चला सगळे तसंच चला माऊली, जाऊ दे. 2 नंबर रांगेला महिला सगळे. चला चला माऊली चला.
आणि आता आम्ही आलेलो आहोत राजेराय मठात. इथे जवळपासच आहे आणि जे कोणी अक्कलकोटला येत असतील ना त्यांनी इथे नक्की यावे.
अक्कलकोटी तो जग जेठी प्राण ज्योत पेटती, निराकार ओंकार अमृताची धारती, टाळ मृदुंग वीणा वाजे योगी यांची आरती, चैतन्याच्या गाभाऱ्यात भक्त जन डोलती, अनादि अनंता.